lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजे सत्तावीस डिसेंबरचा रिव्ह्यू. नंदिनी सोशल मीडियावर जीवाचं अकाउंट चेक करत असते. त्याच वेळेला अचानक तिच्यासमोर दोघांचा फोटो येतो आणि त्या फोटोला नकळत लाईक केला जातो. त्यामुळे नंदिनी खूपच गडबडून जाते. तिला असं वाटतं की हे अचानक कसं काय माझ्याकडनं दाबलं गेलं. तिला ते अजिबात आवडलेलं नसतं आणि तिला त्यानंतर भूतकाळातल्या सर्व आठवणी आठवायला लागतात. जीवा त्याच वेळेला भिंतीवर नंदिनीचा फोटो चिपकवत असतो. तेव्हा तो फोन चेक करतो तर नंदिनीने लाईक केलेला असतो त्यांच्या फोटोला, म्हणून तो खूपच खुश होतो. जीवा म्हणतो, नंदिनी तू अजून देखील आपल्या नात्याचा विचार करते हे बघून मला खूपच आवडले म्हणून. तर तिथेच असणारा टी शर्ट घेऊन तो अगदी नाचायला लागतो. त्याच वेळेला एक गाणं त्यांनी प्ले केलेलं आहे, मखमली मखमली रेशमाचा दुवा हे गाणं त्यांनी प्ले केलेलं आहे. जीवा फोटो बरोबर बोलतो आणि नंदिनीला मात्र जीवाचा खूपच राग आलेला असतो. जेव्हा जीवा तिला कॉल करतो ती उचलते, पण अचानक चिडून बोलते की तुम्हाला सांगितलं आहे ना मला तुमच्याशी बोलण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही आहे, तेव्हा तुम्ही का मला त्रास देताय? माझ्याकडनं चुकून लाईक केलं गेलं आपल्या फोटोला, मला तसं काही करायचं नव्हतं. तेव्हा जीवा म्हणतो, अशी तू अशी चूक तू नेहमी करत जा नंदिनी, माझी काहीही हरकत नाही, अशा चुका तर झाल्याच पाहिजे. तेव्हा नंदिनी अजिबातच त्याचं कुठलीही गोष्ट ऐकून घेत नाही, पण तो तिला समजून सांगत असतो की चकाचक बाई, तू किती जरी नाही म्हटली तरी तुला आपली आपल्या नात्याची आठवण तुला येत होती म्हणून तर तू फोटो चेक करत होती ना. पण नंदिनी काही ऐकून घ्यायला तयारच नसते. जीवा तिला पुन्हा फार्म हाऊसवर घडलेली ती कविता त्यांनी बोललेली होती ती ऐकवतो, पण ते तिला अजिबात आवडत नाही. ती डायरेक्टच फोन त्याच वेळेला ती सोशल मीडियावरचं अकाउंट त्याचं ब्लॉक करते आणि फोन पण कट करते. पण जीवा काही हार मानत नाही. तो म्हणतो lagnanantar hoilach prem म्हणून दुसऱ्या दिवशी मालिनी काकू किचनमध्ये असतात तेव्हा त्यांना दोन्ही सुनांची खूपच आठवण येत असते आणि त्या खूप रडत असतात. तेव्हा विक्रांत काका तिथे येतात. मालिनी काकूंची खूप छान ते समजूत काढतात की तू टेन्शन घेऊ नकोस, आपल्या दोन्ही पण सुना नक्की पुन्हा घरात येतील आणि सर्व पूर्वीसारखं व्यवस्थित होईल. आपण त्यांचं स्वागत करूया आपल्या मुलींचं. ते सुनांना खूप छान मुलगी म्हणूनच वागणूक देतात.
इथे विक्रांत काका आणि मालिनी काकूंचा खूपच छान संवाद दाखवलेला आहे. आणि दुसरीकडे वसू आत्या आणि रम्या, रम्या वसू आत्यांना बर्गर घेऊन येते आणि खूप खुश असते, कारण ती पार्थसोबत गच्चीवर वॉकिंग केलेली असते तिने, त्यामुळे ती अतिशय खुश असते. आणि ती वसू आत्याला सांगते की मी सकाळी पार्थच्या रूममध्ये गेली, तिथे तो दिसला नाही. पण वसू आत्या तिला खूप चिडवत असतात, हां तो रडत असेल तिथे. ती म्हणते तू ऐकून तर घे ना आई, मी काय सांगते, तू का तुझं तुझंच पुढे पुढे बोलते, जा नाही तर मी तुला काही सांगणार नाही म्हणून. पण मग परत वसू आत्या म्हणते बाई सांग तू, चल काय झालं नक्की सांग. तेव्हा रम्या म्हणते की आम्ही गच्चीत गेलो आणि मी मुद्दाम नाटक केलं की माझा हात खूप दुखतोय, काव्याने माझा हात पिरगाळला म्हणून पार्थ पण माझ्या हाताची एक्सरसाइज करून देतो. याच्यातच रम्या खूप खुश झालेली असते. ती म्हणते आज खूप दिवसानंतर पार्थने माझा हात हातात घेतला आहे, म्हणून यापुढे मी काव्याला त्याच्या आसपाससुद्धा फिरकू देणार नाही. तेव्हा वसू आत्या म्हणते ए बाई, त्या काव्यापासून मला खूप भीती वाटते, ती कधी फिसकारेल ना मांजरीसारखी सांगता येत नाही. तेव्हा रम्या म्हणते ती जर फिसकारणारी मांजर असेल तर मी पण वाघीण आहे, मी पार्थच्या आसपाससुद्धा तिला येऊ देणार नाही. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की पुढील भागात नंदिनी काकू नंदिनीला फोन करतात की जीवाची तब्येत बरी नाही आहे, तू आज त्याला इथे येऊन भेटशील का, त्याला तेवढंच थोडं बरं वाटेल. तेव्हा नंदिनी म्हणते की मला आज त्यांना भेटायचंच होतं, त्यांच्याशी बोलायचं आहे मला. तितक्यात दरवाजावर पार्थसाठी पार्सल येतं. ते पार्सल नेमकं काव्याने पाठवलेलं असतं, त्याच्यामध्ये पण पेस्ट्रीच असते. पार्थ काय ते पार्सल घ्यायला तयार नसतो. तेव्हा पार्सलवाला काव्याला कॉल करतो आणि काव्या व पार्थचं बोलणं करून घेतो. तेव्हा काव्या पार्थला म्हणते तुम्ही जशी माझ्यासाठी पेस्ट्री आणली होती पार्सलवाला बनून, तशी मी आज तुमच्यासाठी पेस्ट्री पाठवली, तर माझ्याकडून छोटी भेट म्हणून तुम्ही ती स्वीकारा. तर दुसरीकडे आपल्याला लगेच बघायला मिळतं की विक्रांत काका खूपच चिडलेले दिसले आणि त्यांनी डायरेक्ट वसू आत्याला जाबच विचारला की ते फोटो समोर आले नेमके कसे. तर उद्याचा भाग पण खूपच छान असणार आहे, तर पाहायला विसरू नका. lagnanantar hoilch premचा उद्याचा भाग. तोपर्यंत टेक केअर.